माझे नाव राहुल आहे. मी सकाळी कार्यालयात जाण्यासाठी निघालो होतो, पण माझ्या हृदयात एक विचित्र अस्वस्थता होती. जणू काही नवीन घडणार आहे असे माझे मन मला सांगत होते. मी माझ्या आई-वडिलांचा आशीर्वाद घेतला, बहिणीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि डबा घेऊन घराबाहेर पडलो. माझे माझ्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. ही कहाणी माझी नाही, तर माझ्या एका मित्राची आहे, जो माझ्यासोबत काम करायचा. त्याचे नाव सुरेश होते. तो गेल्या एका वर्षापासून कॅनडामध्ये होता. आज जेव्हा मी कार्यालयात पोहोचलो तेव्हा मला आश्चर्याचा धक्का बसला. सुरेश ऑफिसच्या गेटबाहेर उभा होता. मला पाहताच त्याने आनंदाने मिठी मारली आणि म्हणाला, "मी खूप वेळेपासून तुझी वाट बघत आहे." मी म्हणालो, "अरे, तू कॅनडाहून कधी आलास? तू मला कळवले नाहीस. तू माझा जिवलग मित्र आहेस. मला सांगितले असतेस तर मी तुला घ्यायला विमानतळावर आलो असतो." हे ऐकून त्याने लाजेने मान खाली घातली. मी विचारले, "काय झाले?" तो शांतच होता. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उडाला होता. हा माझा तो नेहमीचा हसतमुख मित्र सुरेश नव्हता. त्याची अवस्था आणि उदास चेहरा मला सांगत होता की काहीतरी मोठे संकट आले आहे. मी त्याला त्याच्या त्रासाबद्दल विचारण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, "मी थेट तुझ्याकडेच आलो आहे, कारण तूच माझी समस्या नीट समजू शकतोस. तूच माझा त्रास समजून घेशील आणि मला योग्य मार्ग दाखवशील." माझा स्वभाव सुरुवातीपासूनच खूप मऊ होता. लोक माझ्याशी कसेही वागले तरी मी त्यांच्याशी आनंदानेच वागायचो. मला वाटायचे की प्रत्येकजण सारखा नसतो. माझा स्वभाव मऊ असला तरी समोरच्याचा स्वभावही तसाच असेल असे नाही. सुरेश माझा मित्र होता, पण तो खूप दिवसांपासून परदेशात नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होता. जेव्हा त्याला नोकरी मिळाली नाही तेव्हा तो शांत होता. पण जेव्हा कॅनडामधील एका मोठ्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून नोकरीची ऑफर मिळाली तेव्हा त्याला खूप अभिमान वाटला. त्याने मला याबद्दल काहीच सांगितले नाही. त्याला वाटले की मला त्याच्या यशाचा हेवा वाटेल आणि मी सुद्धा कॅनडाला जाण्याचा विचार करेन. पण आपल्या कुटुंबाला सोडून जाण्यासाठी खूप मोठे धैर्य लागते. मी माझ्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो आणि ते माझ्यापासून कधीच दूर राहिले नसते. देवाच्या कृपेने मी इथेही चांगले पैसे कमवत होतो. माझे लग्न झाले नव्हते आणि माझे वडीलही थोडेफार काम करायचे, त्यामुळे त्यांच्यावर कोणताही दबाव नव्हता. माझ्या पगारात आमचे घर आरामात चालायचे. सुरेशचे लग्न झाले होते. त्याच्या घरात भाऊ किंवा वडील नव्हते. तो त्याच्या आईचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील 4 वर्षापूर्वीच वारले होते. त्याला एक बहीण होती, जिचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि लग्नही झाले होते. तिच्या लग्नाला 3 वर्षे झाली होती.
मी तिच्या लग्नाला गेलो होतो, पण सुरेशने मला कधीच त्याला घरी बोलवले नाही, म्हणून मी कधी गेलो नाही. आमची मैत्री 6 वर्षांची होती आणि या काळात सुरेश मला त्याच्या सर्व मित्रांमध्ये सर्वात खास मानत असे. पण जेव्हा त्याला कॅनडाची नोकरी मिळाली तेव्हा त्याला वाटले की मी त्याच्या यशाने जळेन, म्हणून त्याने मला न सांगता इथल्या कंपनीचा राजीनामा दिला, आपली कागदपत्रे तयार केली आणि कॅनडाला निघून गेला. त्यानंतर आमचे बोलणे झाले नाही. आज तब्बल एका वर्षानंतर त्याला माझ्या डोळ्यांसमोर पाहून मला खूप आश्चर्य वाटले. त्याची अवस्था खूपच जास्त विचित्र होती, जणू त्याला कोणता तरी मोठा धक्का बसला आहे. तो मला आता काय सांगणार होता? त्याला माहीत होते की मी अजूनही त्याच कंपनीत काम करतो, म्हणूनच तो गेटबाहेर माझी वाट पाहत होता. आम्ही दोघे एका कॅफेमध्ये जाऊन बसलो. मी त्या दिवसाची सुट्टी घेतली. त्याच्या चेहऱ्यावरचा त्रास आणि निराशा पाहून मी त्याला ऑफिसला न जाता थेट कॅफेमध्ये घेऊन गेलो. मला वाटले की त्याने मला चुकीचे समजले. त्याला वाटले की मी मला त्याच्या प्रगतीचा हेवा वाटतो, पण तसे काहीच नव्हते. माझी स्वतःची परिस्थिती खूप चांगली होती, मग मी त्याच्या प्रगतीवर का जळू? टेबलावर बसताच तो ढसाढसा रडू लागला. सुरुवातीला त्याने माफी मागितली की त्याने मला न सांगता कॅनडाला जाण्याचा निर्णय घेतला. मी त्याला समजावले, काही हरकत नाही, मला तुझ्या त्या गोष्टीचे वाईट वाटले नाही. माणसाला जिथे यश मिळते तिथे त्याने जायलाच पाहिजे. तो म्हणाला, माझे कॅनडातील काम खूप चांगले चालले आहे, पण माझ्या कुटुंबात एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. असे म्हणत तो पुन्हा रडू लागला. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणालो, मित्रा, तुझी समस्या काय आहे हे मला माहीत नाही, पण जर तू माझ्यासोबत शेअर करू इच्छित असशील तर नक्की कर. कदाचित तुझ्या मनावरचे ओझे हलके होईल. तो म्हणाला, राहुल, मला माहीत आहे की तू एकटाच आहेस जो माझी समस्या चांगल्या प्रकारे समजू शकतो. म्हणूनच मी विमानतळावरून थेट तुझ्याकडे आलो आहे. तुला माहीत नाही, मी एक खूप मोठे पाप केले आहे ज्याला कधीच माफी मिळू शकत नाही. सुरेशच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याचा आवाज घशातच अडकला होता. तो बोलता बोलता थांबायचा आणि पुन्हा रडायला लागायचा. वेटरने कॉफी आणली, पण त्या कॉफीला स्पर्शही केला नाही. मी म्हणालो, काय झालं आहे ते मला सांग. त्याने डोळे पुसले आणि सांगायला सुरुवात केली. तो हळू आवाजात म्हणाला, त्या दिवशी मी जे गमावले ते मी कधीच परत मिळवू शकत नाही. मी फक्त एक माणूस गमावला नाही, तर माझा शेवटचा आधार गमावला आहे. सुरेशचे डोळे शून्यात पाहत होते. तो म्हणाला, जेव्हा माझ्या वडिलांचे निधन झाले तेव्हा मी फक्त 5 वर्षांचा होतो. माझ्या आईने दोन दोन नोकऱ्या केल्या, लोकांच्या घरी भांडी घासली, कपडे धुतले, जेणेकरून मी शिकू शकेन, एक चांगला माणूस बनू शकेन. मी तिला कधीच सुखाने जगताना पाहिले नाही. काळ बदलला, मी मोठा झालो, नोकरीला लागलो, माझे लग्न झाले. माझी पत्नी खूप चांगली होती. लग्नानंतर काही दिवस मी तिच्यावर खूप प्रेम केले. मी रात्री घरी जायचो तेव्हा ती सजून माझी वाट पाहत बसायची.
माझ्या सेवेत कोणतीही कमी नव्हती, पण माझ्या आईच्या मते ती अजिबात चांगली नव्हती. आईला तिची वागणूक आवडत नव्हती. घरात रोज भांडणे सुरू झाली. मी मधला मार्ग काढण्याऐवजी एक दिवस आईला म्हणालो की तिने काही दिवस मामाच्या घरी जाऊन राहावे. घरात थोडी शांतता होईल, गोष्टी सुधारतील, मग ती परत येऊ शकते. त्यावेळी मला वाटले की आईला मामाच्या घरी पाठवण्याचा निर्णय तात्पुरता आहे. पण मला माहीत नव्हते की तो तात्पुरता निर्णय माझे आयुष्य उद्ध्वस्त करेल. मी हळूच विचारले, मग तू तुझ्या आईला कायमचे सोडून the less? तू त्यांना कधी फोन करण्याचा प्रयत्न केला नाहीस? माझा प्रश्न ऐकून सुरेशच्या चेहऱ्यावर थकवा आला. तो म्हणाला, आईला घरातून पाठवून मी निष्काळजी झालो होतो. मी माझ्या कामात आणि वैवाहिक जीवनात आनंदी होतो. घरी काय चालले आहे याची मला कल्पना नव्हती. माझी पत्नी घरात आरामात राहत होती. मी परदेशात नोकरीसाठी प्रयत्न करू लागलो. त्याचवेळी माझी पत्नी गर्भवती राहिली. आयुष्य एका तारेवरच्या कसरतीसारखे झाले होते. हॉस्पिटलचे खर्च, औषधे आणि दुसरीकडे परदेशात जाण्याचे स्वप्न. सुरुवातीला मामाजी फोन करायचे. ते सांगायचे की आई ठीक आहे, सकाळी चहा बनवते, आजूबाजूच्या मुलांना शिकवते, पूजा पाठ करते. हे ऐकून मला बरे वाटायचे. पण एक दिवस मामाजींचा फोन येणे बंद झाले. मी खूप वेळा फोन केला, पण उत्तर आले नाही. मला वाटले ते गावात गेले असतील. पत्नीच्या गरोदरपणामुळे तिची तब्येत बिघडत होती. त्यामुळे मला आईला भेटायला जायला वेळच मिळाला नाही. असे म्हणत सुरेशने डोके धरले. तो पुढे म्हणाला, आईला मामाच्या घरी जाऊन 5 महिने झाले होते. माझ्या पत्नीला घरकाम जमत नव्हते. मी आईला परत घरी आणले. मला वाटले आता घरात शांतता राहील, आई घरकाम बघेल आणि पत्नीचीही काळजी घेईल. पण घरी परतल्यावर पुन्हा तेच वाद सुरू झाले. माझी पत्नी रोज माझ्याकडे तक्रार करायची की आई तिला टोमणे मारते, गरोदर आहे म्हणून अंथरुणावर पडून राहते, काही काम करत नाही असे बोलते. मी कधीच आईची बाजू ऐकून घेण्याचा किंवा तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. मी नेहमी माझ्या पत्नीवरच विश्वास ठेवला. एकीकडे मी नोकरी मिळाल्याने आनंदी होतो, दुसरीकडे पत्नीच्या उपचारांवर खूप पैसा खर्च होत होता आणि तिसरीकडे मी कॅनडाला जाण्याची तयारी करत होतो. घरातल्या रोजच्या भांडणांना मी कंटाळलो होतो. म्हणून मी लवकरात लवकर इथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. माझा व्हिसा आला होता. पत्नीचा 7वा महिना सुरू होता. मला 2 दिवसांनी कॅनडाला जायचे होते. त्या संध्याकाळी घरी गेलो तेव्हा आई आणि पत्नीमध्ये जोरदार भांडण सुरू होते. कारण फक्त एवढेच होते की आईने जेवण बनवले होते आणि पत्नीला त्यात तिखट जास्त वाटले. ती म्हणाली, डॉक्टरांनी मला कमी तिखट खायला सांगितले आहे, पण आईने मुद्दाम जेवणात तिखट जास्त टाकले आहे. आई म्हणत होती की तिचे वय झाले आहे, तिला नीट दिसत नाही, त्यामुळे चुकून तिखट जास्त पडले असेल. पण या छोट्याशा गोष्टीवरून पत्नीने घर डोक्यावर घेतले होते. मी ऑफिसमधून थकलेला आलो होतो हे कोणालाच दिसत नव्हते. मी एका बाजूला पत्नीला रागावले आणि म्हणालो, मी उद्या कॅनडाला जात आहे आणि मी तुला तुझ्या आईच्या घरी सोडून येणार आहे. मी परत येईपर्यंत तू तिथेच राहा. दुसरीकडे मी आईलाही रागावले आणि म्हणालो, मी परत येईपर्यंत तुम्ही या घरात एकट्याच राहाल.
ज्या दिवशी मला कॅनडाला जायचे होते त्या दिवशी सकाळी मी पत्नीला तिच्या सामानासह तिच्या आईच्या घरी सोडले. ती खूप रडत होती, पण मी तिचे ऐकले नाही. आईसुद्धा खूप रडत होती. मुला, आम्हाला सोडून जाऊ नकोस. मी आईला म्हणालो, माझे जाणे खूप महत्त्वाचे आहे. मी तुमच्या रोजच्या भांडणांसोबत जगू शकत नाही. मी तिथून तुम्हाला गरजेनुसार पैसे पाठवत राहीन. आई म्हणाली, मुला, मी इथे एकटी कशी राहू? मी म्हणालो, तुला या घरातच राहावे लागेल. मी शेजारी लोकांना सांगितले आहे की मी तुला माझ्यासोबत घेऊन जात आहे. मला नको आहे की तुम्ही आजूबाजूच्या बायकांसोबत बसून माझ्या पत्नीबद्दल वाईट बोलाल. तू घराच्या आतच राहा. आई रडतच राहिली, पण मी तिचे काहीही ऐकले नाही. मी तिला घरात कोंडून मुख्य दरवाजाला कुलूप लावले आणि सामानासह विमानतळाकडे निघालो. घर सोडल्यानंतर मी ना पत्नीचा विचार केला ना आईचा. माझ्या डोळ्यासमोर फक्त कॅनडा आणि भरपूर पैसे कमवण्याचे स्वप्न होते. मी तिथे मनापासून काम करू लागलो. 6 महिने कसे गेले ते कळलेच नाही. पत्नी मला फोन करायची. मी तिच्या बँक खात्यात पैसे पाठवायचो. ती तिच्या आईच्या घरी राहत होती. ती नेहमी सांगायची की आपल्याला मुलगा झाला आहे, पण तो आजारी असतो. त्याच्या औषधांवर, कपड्यांवर आणि दुधावर खूप खर्च होतो, म्हणून पैसे महिना संपण्यापूर्वीच संपतात. मी तिला अनेकदा सांगितले की आईलाही थोडे पैसे देत जा. मला वाटले की ती आईला भेटायला जात असेल आणि पैसे देत असेल, पण सत्य हे होते की ती कधीच माझ्या आईला भेटायला गेली नाही. एक दिवस मला मामाचा फोन आला. ते म्हणाले, मुला, तू जाऊन खूप दिवस झाले. तुझ्या आईची काहीच बातमी नाही. ती कुठे आहे? मी म्हणालो, ती घरीच आहे. तुम्ही जाऊन तिला भेटा. ती एकटी कंटाळली असेल, तर तिला तुमच्या घरी घेऊन जा. मामाने ठीक आहे असे म्हटले. पण त्यानंतर अनेक महिने झाले तरी मामाचा फोन आला नाही. एक दिवस मला तिथे माझा एक जुना मित्र भेटला. त्याने सांगितले, तुझ्या मामाचे 2 महिन्यांपूर्वी एका अपघातात निधन झाले. हे ऐकून मला धक्काच बसला. माझी पत्नी खोटे बोलत होती. जर मामा वाटेतच मरण पावले तर ते आमच्या घरी पोहोचलेच नाहीत. मग आईचे काय झाले? ती कुठे आहे? माझ्या मनात अनेक प्रश्न येऊ लागले. त्यानंतर माझ्या पत्नीने माझा फोन उचलणे बंद केले. मला तिची काहीच बातमी कळाली नाही. मला वाटले की आई मामाच्या घरी गेली असेल, पण सत्य हे होते की ती माझ्या मागे घरात एकटीच होती. त्या रात्रीपासून मला स्वप्न पडू लागले. स्वप्नात मला तेच घर दिसायचे ज्याला मी कुलूप लावले होते आणि त्या दरवाजाच्या मागून आवाज यायचा, मुला, मी घराच्या आत आहे, मला वाचव. याचा अर्थ ज्या दिवशी मी आईला घरात बंद करून आलो, ती त्याच दिवसापासून त्या घरात कैद होती. आता ती कोणत्या परिस्थितीत असेल हे मला माहीत नाही. मला माझ्या पत्नीचा खूप राग आला, जिने मला खोटे आश्वासन दिले. मी तिचा फोन लावत राहिलो, पण तो बंद होता. तिच्या आईच्या घरी कुलूप होते. मी माझ्या घरी गेलो तर तेच कुलूप तसेच होते जसे मी लावून गेलो होतो. कुलूप उघडून आत जाण्याची माझी हिंमत झाली नाही, म्हणून मी तुझ्याकडे आलो. तू माझ्यासोबत चल, मला मदत कर. ज्या रात्री मला ते स्वप्न पडले त्याच रात्री मी भारतात परत येण्याचा निर्णय घेतला. मी फक्त एक छोटी बॅग आणि पर्समधला आईचा फोटो घेऊन निघालो.
काल रात्री मी इथे पोहोचलो. रात्रीच्या अंधारात मी घराच्या दरवाजासमोर उभा होतो, पण माझी हिंमत झाली नाही. कुलपावर धूळ जमा झाली होती. मी तिथे काही मिनिटे उभा राहिलो आणि परत फिरलो. मी सरळ मंदिरात गेलो आणि तिथे खूप रडलो. माझ्या डोक्यात दुसरा कोणताही विचार येत नव्हता आणि सुरेश पूर्णपणे शांत होता. मी त्याला म्हणालो, आता काय करायचं? चल, तुझ्या घराचा दरवाजा उघडूया. तो उघडण्याचा प्रयत्न कर. तो हताशपणे म्हणाला, माझ्यात तो दरवाजा उघडायची हिंमत नाही. मी त्याला समजावलं, तुला दरवाजा उघडावाच लागेल. आपली आई आत आहे की नाही हे आपल्याला पाहावं लागेल. तेवढ्यात त्याने माझ्या चेहऱ्याकडे पाहिले आणि डोळ्यात पाणी आणून रडवेल्या स्वरात म्हणाला, जर आई खरंच आत असेल तर त्या बंद घरात तिची काय अवस्था झाली असेल हे पाहण्याचं धाडस माझ्यात नाही. त्याचं हे बोलणं ऐकून मी सुद्धा क्षणभर शांत झालो. मग मीच पुन्हा त्याला विचारलं, तू याबद्दल दुसऱ्या कोणाला काही सांगितलंस का? नाही, मी अजून कोणालाच काही सांगितलेलं नाही, तो म्हणाला. माझं आता खूप एकटं आणि घाबरल्यासारखं वाटतंय. जर काही वाईट घडलं असेल तर सगळे मलाच दोष देतील. माझं मन सांगतंय की आई घरातच आहे. ती कुठेही गेलेली नाही. ती तिथे एकटीच असणार. सुरेशच्या बोलण्यातून त्याची निराशा स्पष्ट दिसत होती. त्याने चूक केली होती, पण त्याची शिक्षाही तो भोगत होता. एकीकडे त्याला पत्नीचा राग येत होता, तर दुसरीकडे आईसोबत केलेल्या चुकीबद्दल पश्चाताप होत होता. मी त्याला म्हणालो, चल आधी आपण तुझ्या पत्नीला शोधूया. तो चकित होऊन म्हणाला, तिला इथे कुठे शोधणार? मी सकाळी तिच्या माहेरी गेलो होतो, पण तिथे कुलूप होतं. मी आजूबाजूला कोणाला विचारलं नाही. मी त्याला धीर देत म्हणालो, तरीही आपल्याला तुझ्या पत्नीला शोधावंच लागेल. तुझं बाळ तिच्याजवळ आहे, ज्याला अजून तू पाहिलेलं सुद्धा नाहीस. तू तिला असं अर्ध्यात कसं सोडू शकतोस? जर ती सापडली तर ती तुझ्या आईला का भेटली नाही याचं कारण आपल्याला कळेल. सुरेशमध्ये अजिबात धैर्य नव्हतं, पण मी त्याला धीर देत म्हणालो, मी तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नकोस. मी सुरेशला घेऊन त्याच्या पत्नीच्या माहेरी पोहोचलो. तिथे गेल्यावर आजूबाजूच्या लोकांकडून आम्हाला कळालं की स्वप्नालीचं कुटुंब तिथून निघून गेलं आहे. त्या लोकांनी सांगितलं की स्वप्नालीने दुसऱ्या माणसाशी लग्न केलं. हे ऐकून सुरेशला धक्काच बसला, कारण गेल्या महिन्यापर्यंत स्वप्नाली त्याच्याशी बोलत होती. एका शेजाऱ्याने होकार देत सांगितलं, हो, गेल्या महिन्यापर्यंत ते लोक इथेच राहत होते, पण घर विकून ते कोठे गेले हे कोणालाच माहीत नाही. आम्हाला एवढं कळलं की स्वप्नालीच्या पहिल्या नवऱ्याने तिला सोडलं होतं आणि तो कानडाला गेला होता. स्वप्नाली गेल्या वर्षभरापासून तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. ते लोक गरीब होते, पण अचानक त्यांच्याकडे कुठून तरी पैसे आले आणि त्यांनी घर विकून दुसऱ्या मुलासोबत स्वप्नालीचं लग्न लावून दिलं. तो मुलगा इथे सारखा यायचा. असंही ऐकलं की स्वप्नालीचा तिच्या जुन्या नवऱ्यासोबत घटस्फोट झाला होता, म्हणूनच तिचं दुसरं लग्न झालं. हे सगळं ऐकून सुरेश पार खचून गेला. आपल्या पत्नीने आपली फसवणूक केली आहे यावर त्याचा विश्वास बसला.
तो रडू लागला. मग त्याने थरथरत्या आवाजात त्या शेजारच्या बाईला विचारलं, स्वप्नाली, मला एक बाळ होणार होतं. त्या बाई म्हणाल्या, हो, स्वप्नालीला बाळ झालं होतं, पण जन्मानंतर लगेचच त्याचा मृत्यू झाला असं आम्ही ऐकलं. हे ऐकून सुरेश ओक्साबोक्शी रडू लागला. ती बाई म्हणाली, तुम्ही स्वप्नालीचे नातेवाईक आहात का? जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की सुरेश स्वप्नालीचा पहिला नवरा आहे, तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटलं. मग जाताना त्या बाई आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगून गेल्या. स्वप्नाली आणि तिचे कुटुंबीय खूप हुशार लोक आहेत. वर्षभरात त्यांच्याकडे जो पैसा आला होता तो नक्कीच तुमचा असणार, कारण स्वप्नालीने घटस्फोटाबद्दल खोटं सांगितलं. सुरेशने तिचा घटस्फोट दिला नव्हता, फक्त माहेरी सोडलं होतं. नक्की स्वप्नालीला तुमच्यापेक्षा श्रीमंत मुलगा सापडला असणार, म्हणून तिने तुम्हाला सोडून त्याच्याशी लग्न केलं. स्वप्नाली खरंच एक चलाख मुलगी होती. सुरेशला खूप दुःख झालं होतं. चालता चालता आम्ही दोघंही रस्त्याच्या कडेला बसलो. मी त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. इतका असहाय्य माणूस मी माझ्या आयुष्यात कधीही पाहिला नव्हता. जगातील सगळा थकवा आणि निराशा त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. मी विचारलं, आता काय करायचं? तो म्हणाला, यार, मी आता काय करू शकतो? जिच्यावर मी इतका विश्वास ठेवला, जिला मी माझ्या कष्टाचे पैसे पाठवत राहिलो, तिनेच माझी फसवणूक केली. स्वप्नालीने माझ्यासोबत असं का केलं? मी तिच्यावर आणि मुलावर विश्वास ठेवून माझ्या आईचा विचार केला नाही. पण तिने मला काय दिलं? तिने माझ्या पैशांचा गैरवापर केला आणि प्रत्येक गोष्टीबद्दल माझ्याशी खोटं बोलली. तो रिकाम्या नजरेने रस्त्याकडे पाहत होता. मग माझ्याकडे पाहून तो म्हणाला, मला माझ्या आईला शोधायचं आहे. मी म्हणालो, हो, का नाही, चल जाऊया. वाटेत चालताना तो सारखा म्हणत होता, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. मी माझ्या आईसोबत खूप मोठी चूक केली आहे. ते कुलूप फक्त दारावर नाही, तर वर्षभर माझ्या हृदयावर लागलं होतं. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. आता ही गोष्ट फक्त एका भरकटलेल्या माणसाची नव्हती, तर बंद दरवाजे, गमावलेली वेळ आणि हरवलेल्या नात्याची होती. मी शांतपणे म्हणालो, आता उशीर नको, आपल्याला तो दरवाजा उघडावाच लागेल. आम्ही सुरेशच्या घराबाहेर उभे होतो. मी म्हणालो, सुरेश, आत काहीही असो, आपल्याला सत्याला सामोरं जावंच लागेल. त्याने माझ्याकडे पाहून म्हणायला सुरुवात केली, मी तयार आहे, पण माझी एक विनंती आहे. यावेळी तुला माझ्यासोबत राहावं लागेल. त्याने माझा हात धरला. मी म्हणालो, ठीक आहे, मी तुझ्यासोबत आहे. कदाचित देवाला तुला आणखी एक संधी द्यायची असेल. त्याच्या डोळ्यात जी भीती होती ती कोणत्याही सामान्य माणसाची नव्हती. ती फक्त पापाची भावना नव्हती, तर एका अशा सत्याची भीती होती जे त्याचं आयुष्य बदलून टाकणार होतं. मी म्हणालो, दार उघड, आत काय आहे ते पाहूया. माझ्या आवाजात आत्मविश्वास होता, पण मनात कुठेतरी एक धाकधूक होती. जर त्याची आई खरंच आत मृतावस्थेत पडली असेल, तर तिची काय अवस्था झाली असेल? तो जागेवरून हलू शकत नव्हता. त्याचे पाय जमिनीला खिळले होते. मी त्याला आधार देऊन हळूहळू दरवाजावर नेलं.
पण त्याचे डोळे सांगत होते की तो तयार नाही. मात्र आता मागे फिरण्याचा कोणताही मार्ग नव्हता. दरवाजा उघडण्यापूर्वी त्याने पुन्हा माझा हात थांबवला. त्याचा चेहरा चिंतेने पांढरा पडला होता. तो म्हणाला, माझी बायको मुलाच्या आजारपणाचं आणि गरजांचं कारण सांगून माझ्याकडून पैसे घेत राहिली आणि मी माझ्या आईला विसरून गेलो. आता नशिबाने मलाच रस्त्यावर आणलं आहे. माझ्याजवळ काहीच नाही. कॅनडाची नोकरी नाही. पत्नीने सगळी जमापुंजी केली. माझं बाळही राहिलं नाही. आता फक्त हे घर उरलं आहे. माहीत नाही हे घर रिकामं आहे की आईच्या आवाजानं भरलेलं आहे. त्याने पुन्हा हातातली चावी पाहिली. मी म्हणालो, कुलूप उघड, हिंमत ठेव. त्याने कुलूप उघडण्यासाठी हात वर केला, पण पुन्हा तो जमिनीवर गुडघे टेकून बसला आणि चेहऱ्यावर हात ठेवून रडू लागला. रडत रडत तो म्हणाला, याच दारातून माझी आई मला शाळेत सोडायला यायची. तिने मला वडिलांशिवाय वाढवलं. याच घरात माझ्या आईने माझी प्रत्येक प्रकारे काळजी घेतली. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आम्ही दोघेही काही क्षण शांत उभे राहिलो. मग तो म्हणाला, मी कधीच विचार केला नव्हता की एक दिवस मी या घरात रिकामा परत येईन. मी म्हणालो, पण तू रिकामा परत आला नाहीस. तू आता सत्यासोबत आहेस आणि सत्य कधीही रिकामं नसतं. त्याने डोकं हलवलं आणि प्रार्थना करू लागला, देवा, आता दरवाजा उघडल्यावर जे काही सत्य समोर येईल ते सहन करण्याची शक्ती मला दे. आयुष्याने सुरेशकडून खूप काही हिरावून घेतलं होतं. कदाचित हे सर्व त्याच्या निष्काळजीपणाचे परिणाम होते. परदेशात जाण्याचा आनंद, पत्नीवर आंधळा विश्वास आणि आईला असहाय्य सोडण्याची चूक. रस्ता तसा निर्जन होता, पण आम्हाला तिथे पाहून आजूबाजूचे लोक जमा होऊ लागले. काही जण घराबाहेर राहिले. त्यांनी सुरेशला लगेच ओळखलं. अरे सुरेश, तू आलास? तुझी आई कुठे आहे? ते म्हणाले. सुरेश लाजेने मान खाली घालून उभा राहिला, कारण जाताना त्याने सर्वांना सांगितले होते की तो आई आणि पत्नीला सोबत घेऊन जात आहे. लोकांना त्याच्या पत्नीबद्दल माहिती होती, पण आई कुठे होती? जेव्हा लोकांनी त्याला प्रश्न विचारला तेव्हा तो शांत राहिला. आता सत्य लपवणं अशक्य होतं. सुरेशने थरथरत्या हातांनी दार उघडलं आणि आत पाऊल टाकलं. मीही त्याच्या मागे आत गेलो. घरात मिठ्ठ काळोख आणि एक थंड हवेची झुळूक होती. मी मोबाईलचा लाईट चालू केला. आत भयान शांतता होती. सुरेश दाराजवळ उभा राहून म्हणाला, आई, मी आलो. मी काही पावलं मागेच उभा होतो. सुरेशने पुढे जाऊन घरातले सगळे दिवे लावले. संपूर्ण घर उजळलं, पण सगळीकडे धूळ आणि कोळ्यांची जाळी होती. जणू वर्षानुवर्षे ते घर साफच केलं नव्हतं. सुरेशने घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक खोलीत आईला शोधलं, पण ती कुठेच नव्हती. तो आई कुठे आहेस असं ओरडत होता, पण घरातून काहीच प्रतिसाद येत नव्हता. आमच्या अपेक्षेप्रमाणे जर सुरेशच्या आईचा मृत्यू झाला असता तर तिचा मृतदेह तिथे असायला हवा होता, पण घरात असं काहीच नव्हतं. एका बंद घरातून सुरेशची आई गायब कशी काय होऊ शकते?
सुरेश जोरजोरात ओरडू लागला. आजूबाजूचे लोकही घरात जमा झाले. जेव्हा सुरेशने त्यांना खरं सांगितलं की आईला त्याने कोंडून ठेवलं होतं, तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. ते म्हणाले, आम्हाला वाटलं की तू तुझ्या आईला सोबत घेऊन गेलास, म्हणून आम्ही कधीच चौकशी केली नाही. जर आम्हाला हे माहीत असतं तर आम्ही नक्कीच काहीतरी केलं असतं. आम्ही पोलिसांना बोलावलं. पोलीस आल्यावर त्यांना संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांनाही आश्चर्य वाटलं की वर्षभर बंद असलेल्या घरातून एक बाई कशी काय गायब होऊ शकते. जर तिचा मृत्यू झाला असता तर मृतदेहाचा वास नक्कीच आला असता. पोलिसांनी तपास सुरू केला. सुरेशची आई जिवंत होती की मृत? आणि जर ती मृत होती तर तिचा मृतदेह कुठे गेला? हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. 2-3 दिवस गेले. सुरेश दिवस रात्र रडत होता. स्वप्नालीवर संशय असल्याने पोलिसांनी तिचाही शोध घेतला. अखेर पोलिसांना स्वप्नाली सापडली. जेव्हा तिला सुरेश समोर आणलं तेव्हा तिने आपला गुन्हा कबूल केला. ती म्हणाली, तुम्ही मला गरोदरपणात सोडून कॅनडात गेलात. मला तुमचा राग आला होता. तुम्ही जे पैसे पाठवत होता ते मी जमा करत राहिले. माझ्या गरोदरपणात काही समस्या आल्या आणि बाळ जन्मताच गेलं. मी याचा फायदा घेतला आणि मुलाच्या नावाखाली तुमच्याकडून पैसे घेत राहिले. मग मी अमन नावाच्या मुलाच्या प्रेमात पडले आणि त्याच्याशी लग्न करून हे शहर सोडून दिले. पण मी तुमच्या आईकडे कधीच गेले नाही. मला तुमच्या आईबद्दल काहीही माहिती नाही. फसवणुकीच्या आरोपाखाली पोलिसांनी स्वप्नालीला अटक केली. पण काही काळानंतर तिची जामिनावर सुटका झाली. मात्र सुरेशच्या आईबद्दल अजूनही काहीच कळलं नव्हतं. बरेच दिवस निघून गेले. एक दिवस मी ऑफिसमध्ये असताना मला सुरेशचा फोन आला. त्याने मला तातडीने हॉस्पिटलमध्ये पोहोचायला सांगितलं. मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा माझ्यासमोर एक नवीनच सत्य उभं होतं. सुरेशच्या डोक्याला पट्टी बांधलेली होती आणि त्याच्या शेजारी एक मध्यमवयीन बाई बसली होती. सुरेश माझ्याकडे पाहून म्हणाला, भाऊ, ही बघ, ही माझी आई आहे. हे ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला. सुरेशच्या आई सुखरूप होत्या. सुरेशने सांगितलं की तो सकाळी आईला शोधायला निघाला होता. रस्त्यात एका गाडीने त्याला धडक दिली. बेशुद्ध होण्यापूर्वी त्याने पाहिलं की ज्या स्त्रीने त्याला उचलून हॉस्पिटलमध्ये आणलं ती त्याची आईच होती. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्याची आई खरोखरच त्याच्या डोळ्यासमोर बसली होती. त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याने आईची माफी मागितली आणि विचारलं, आई, तू कुठे गेलीस? मी तुला खूप शोधलं. मग त्याच्या आईने जे सत्य सांगितलं हे ऐकून आम्ही सर्वच थक्क झालो. सुरेशची आई एका शाळेत शिक्षिका होती. सुरेशने तिला घरात कोंडल्यावर काही दिवसांनी खिडकीतून तिचा रडण्याचा आवाज शेजारच्या मुलांना आला. ती मुलं तिच्याकडे शिकायला यायची. त्यांनी मोठ्यांना सांगितलं. शेजाऱ्यांनी घराचं कुलूप तोडलं आणि तिला बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढलं. 3 दिवस काही न खाल्ल्याने तिची प्रकृती खालावली होती. शेजाऱ्यांनी तिच्यावर उपचार केले. तिच्या एका मैत्रिणीने तिला आपल्या घरी नेलं, पण तिने सर्वांना सांगितलं होतं की माझा मुलगा परत आल्यावर त्याला याबद्दल काहीही सांगू नका. त्याने केलेली चूक त्याला स्वतःला कळू द्या. तो पश्चातापाने मला शोधायला येईल. मी त्या दिवसाची वाट पाहीन. जेव्हा सुरेश भारतात परत आला तेव्हा तिला कळालं ती जवळपास राहून त्याच्यावर लक्ष ठेवून होई.
अखेर त्या अपघाताने त्या दोघांना एकत्र आणलं. सुरेशला खूप लाज वाटली. तो आईच्या पाया पडून माफी मागू लागला. आईने मोठ्या मनाने आपल्या मुलाला माफ केलं. या कथेतून आपण हे शिकतो की आपण जेव्हा जाणून बुजून चुका करतो तेव्हा त्याचे परिणाम खूप मोठे असतात. आपण आपल्या आई वडिलांसोबत काहीही वाईट करण्यापूर्वी त्याच्या परिणामांचा नेहमीच विचार केला पाहिजे. आपणास ही कथा आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.